आजचा गुरुवार आहे आणि गुरुवारी संध्याकाळी मला उपास सोडायचा होता, म्हणून पटकन काय करायचं म्हणून आज मी तुम्हाला प्रसाद कोणता करायचा ते पण सांगणार आहे आणि महालक्ष्मीची पूजासुद्धा मांडलेली होती. इकडे एका साईडनं मी आलू आणि मटार याला पाण्यामध्ये टाकले आणि 2-3 उकळ्या येऊ दिल्या आणि थोडंसं बटाटे शिजले की नंतर आपल्याला गॅस बंद करून घ्यायचं आहे. भाजीला फोडणी घालायची होती, मग कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला जिरं, मोहरी, कांदे आणि आलं लसणाची पेस्ट आपल्याला टाकायची आहे आणि सगळं होऊ द्यायचं. नंतर त्यामध्ये आपल्याला हळद टाकायचं, तिखट टाकायचं, मसाला टाकायचा, तो तुमच्याकडे असेल तो मसाला आपल्याला टाकायचा आणि तेलावर परतून घ्यायचा आहे. नंतर उकडलेले बटाटे आणि आपला जो मटार होता, ताजा मटार, तो सुद्धा मी पाण्यामध्ये उकळून घेतला आणि ते आपल्याला टाकायचं आहे आणि शेवट मात्र मीठ टाकायचं. आता इथे मी रशाची भाजी करणार आहे, म्हणून एका साईडला गरम पाणी करायचं आपल्याला आणि गरम पाणीच आपल्याला टाकायचं. 2-3 उकळ्या आल्या की नंतर लगेच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी सिंपल पद्धतीने आज भाजी केली आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला आता मी तुम्हाला प्रसाद करून दाखवणार आहे. इथे मी प्रसाद शेवया केलेल्या आहे. कोरड्याच शेवया आपल्याला कढईमध्ये भाजून घ्यायचं आहे. फक्त 2 मिनटं भाजून घ्यायचं आहे, त्याचा उग्रवास निघून जातो आणि नंतर मग त्यामध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे. तूप मात्र थोड्या प्रमाणामध्येच टाकायचं आणि तुपावर आपल्याला खमंग असं भाजून घ्यायचं आहे, जोपर्यंत त्याचा कलर ट्रान्सफर होत नाही इथपर्यंत किंवा लालसर होत नाही थोड्या इथपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. एका साईडला दूध गरम करायला ठेवायचं. अर्धा लिटर दूध गरम करायला ठेवलं मी. सुरुवातीला थोडं दूध टाकायचं आपल्याला, म्हणजे काय होते शेवयासुद्धा चांगल्या शिजून जातात आणि नंतर मग परत आपल्याला त्यामध्ये दूध टाकायचं आहे. आता परत त्यामध्ये दूध टाकलेलं आहे. आता दूध टाकल्यानंतर आपल्याला चांगलं उकळू द्यायचं. बाकीचंसुद्धा त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. साखर वगैरे टाकायची राहिली आपली. साखर काही जास्त प्रमाणामध्ये घेतली नाही, फार कमी प्रमाणामध्येच मी साखरेचा वापर करणार आहे. इथे बिलकुल अर्धी वाटीच च्या कमीच मी साखर टाकलेली आहे. जर तुम्हाला गोड पाहिजे असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण वाढवू शकता. आणि 2 ते 3 विलायची टाकायच्या. ड्रायफ्रूटमध्ये फक्त बदाम वापरले आहे. जर तुम्हाला जास्त ड्रायफ्रूट वापरायचे असेल तर तुम्ही बाकीचेसुद्धा ड्रायफ्रूट त्यामध्ये टाकू शकता. आपली आता खीर झालेली आहे. आता एका साईडला काय केलं, गव्हाचं पीठ घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला रवा घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये मीठ टाकायचं. इथे मी पुरी सांगणार आहे, पुरी कशा पद्धतीने करायची. पालक आपल्याला बिलकुल बारीक वाटून घ्यायचा आहे. त्या पालकामध्येच आपल्याला 2 मिरच्या घ्यायच्या आणि त्यांनीच आपल्याला भिजून घ्यायचं आहे. जर कमी वाटत असेल तर तुम्ही थोडं पाण्याचा वापर करू शकता.
इथे आपला मऊसूत असा आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे. आता नंतर एका साईडला तेल गरम करायला ठेवायचं आणि आपल्याला पुऱ्या लाटायच्या आहे. बऱ्याच वेळेला मी तुम्हाला ह्या पुऱ्या करून दाखवल्या आहे आणि छान गरम गरम अशा पुऱ्या काढायच्या. बघा एक पुरी कशी टम फुगलेली आहे. त्याच्यामध्ये तुम्ही रवा टाका आणि ही पुरी तेलकटसुद्धा होत नाही. आता एका साईडला ताट सजवायचं आहे. इथे आपल्याला पुऱ्या ठेवायच्या आहे, खीरसुद्धा ठेवलेली आहे, शेवयाची खीर. आणि हा नैवेद्य आता मी देवाला दाखवणार आहे. महालक्ष्मीची पूजा आज मांडलेली आहे आणि नैवेद्य दाखवूनच मला सोडायचा आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.